नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे दौंड केडगाव येथे अवकालेले पाच हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जुन्नर येथे अवकालेले बाराशे सोळा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर येथे अवकालेले सात हजार एकशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले तेवीस हजार चारशे चौऱ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे राहुरी येथे अवकालेले नऊ हजार पाचशे चौदा क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला एकोणीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले दोनशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीत दर एक हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी येथे अवकालेले चोवीस क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.